करायचं जसे ही गोरगरीब जनता आहे, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र कुणाच्याही म्हणे असूया नाही, द्वेष नाही, अराजकता नाही, असं शांततेचं साम्राज्य चाललंय. देवाला जरी नमस्कार केला तरी सर्वांना पोहोचेल. आपलं नाव?
भैरव, पाताळमध्ये आमचं वास्तव्य. सात तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. हे माझ्या राज्यातील शांततामय वातावरण,
बरोबर
परमेश्वर कृपा हो आणि ते चिरकाल तसंच राहो असं मी का बोललो? राजा, आपण माझा आदरातिथ्य केलं, मला त्या ठिकाणी सभासद म्हटलं, पण माझं उद्दिष्ट मी विसरणार नाही. तुझ्या राज्यात माझं येणं झालं, ते उद्दिष्ट काय असेल? हवया भवनात यज्ञाची कर्तव्य मंत्र पुष्पांजली मंत्र कारण वातावरण मंत्रमुग्ध झालं. धुराचे लोट आकाशाला गवटी घालताय.
बरोबर.
भक्ती मार्ग मृत्यूलोकाच्या ठिकाणी प्रत्येक जण आचरणात आणण्याकरता तयार होतोय, पण तो भक्ती मार्ग मला बंद करायचा आहे. आणि तो सुद्धा बंद झाला पाहिजे.
येताना ठरवून आला होता की काय? हा संकल्प इथंच मांडावा आणि तो सुद्धा लवकरात लवकर.
बरोबर
बुद्धिवाना अचूक आणि वेधक बोलला. काय हो, भक्ती बंद व्हावी हीच आपली महत्वाकांक्षा आहे.
माझी इच्छा आहे.
समोर जरा पहा,
पाहिलं,
चारी बाजूला निरीक्षण करा.
निरीक्षण करत इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
गरीब पुष्कळ आहे, श्रीमंत कमी आहे, पण कुणाच्या मध्ये भेदभाव नाही. सर्वजण गुण्या गोविंदाने नांदताय. कुलाचाराचा सुद्धा प्रश्न नाही. हे जे ऐक्य दिसतंय ना ते देवासाठी, आणि त्या देवासाठी भक्ती चालली आहे. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. नाही मी बोलत आपुल्या म्हणे सखा भगवंत वाचा त्याची. सरळ आणि स्पष्टच सांगतो, कुणाला जरी विचारलं भक्ती बंद होणार नाही.
राजा, भक्ती बंद झाली पाहिजे. अखेरच तुम्हाला सांगतोय,
आणि बंद झाली नसेल तर एवढं सोपं वाटलं तुम्हाला?
एवढं नाही.
असुरराज भैरव म्हणाला, पण मी एकेरी नाव घेणं आवडत नाही मला. आमच्या कुलाचारात आई बापांना शिकविलं नाही ते. इथं गरीब आहे, श्रीमंत आहे, आदरानं हाक मारतात. तुमचं नाव भैरव, पण हे सगळे म्हणताना आपल्याला काय म्हणतील ठाऊक आहे?
राजा भैरव राज
राज राज म्हणजे गुह्य, ते गुह्य शोधा आणि चला लवकर आपल्या पाताल भुवनी.
माझं नामोदिता. तुमच्या मोठेपणाची मला गरज नाही.
बरोबर,
स्वसमर्थाच्या जोरावर जर का बऱ्या बोलाने भक्ती म्हणजे झाली नसेल
तुम्ही गरज नाही म्हणाला, पण ज्याला कळत तोच समजेल.
काय ते
गरज ही शोधाची जननी आहे.
असू द्या,
तुम्ही सांगून जर ऐकत नसाल,
काय करणार,
या स्वरूपाची ओळख तुम्हाला नसेल. सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
काही उपयोग होणार नाही.
देव, देश आणि धर्म या सर्वांची सेवा करत असताना ज्या भगव्या ध्वजाच्या छायेखाली सर्वजण गुण्या गोविंदाला नाचतायत, त्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आव्हान बोलत आहे स्वरूपाची माझे. रूप है, एक माझे रूप है, बोलत आहे. एक माझे रूप है, एक माझे रूप है, बोलत आहे.
दचकला
युद्ध थांबला गेलं,
की घाबरला?
युद्धाला पूर्ण विराम दिला.
शाबास.
साऱ्या जनतेच्या नेत्रासमोर
तुमचे डावपेच चांगले, बुद्धिबळाचे प्यादे चांगले टाकला.
प्रश्न चिन्ह उभं राहिलं. हे कसं काय घडतंय?
बरोबर.
युद्ध बंद.
हम्म.
ज्याचा काही उपयोग होत नाही त्याचा वापर आम्ही करत नाही.
आणखी कोणत्या कोणत्या गोष्टीवर बंद म्हणणार?
मग ऐका, हे जर युद्ध आमचं असंच चालू राहिलं, युग लोटतील, विश्व लयाला जाईल, पण हे शक्य होणार नाही.
वा वा. भविष्य काळाचा आढावा म्हणून
म्हणूनच शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
वा वा,
कूटनीती
लवकर सुचलं तुम्हाला.
गनिमी कावा.
वा,
या क्षणाला भैरव जातोय, पण हाच भैरव
खरा सांगा.
तुझ्या जीवनात कटू प्रसंग निर्माण करेल, तुझ्या संसाराची वाघ होईल.
वा.